से आया था. आपको 2 मिनट जाओ आता बोला. पहले से 3 महीने से उसकी दुश्मनी चल रही थी. मैं उसके साथ फिरना बंद करा था और उसकी माँ, उसकी बाप और उसके बहन वो क्या हुआ देखने जाकर बोलने के बाद में मेरा बेटा गया उधर पे. तो आया बाद उन्होंने खाली उसको देखा नहीं, करा नहीं, घुपसने का चालू करा. तीन जगह घुस चला उसको. ती जबानी है जरा, क्या तुम मेरे को इंसाफ दिलो.
त्याचं नाव काय?
तिथं आफ्ताब.
मारणाऱ्याचं नाव काय?
मारणार नाव आफ्ताब.
पूर्ण नाव सांगा.
पूर्ण नाव मला माहीत नाही. आफ्ताब हत्तुरे.
तुम्हाला कधी कळालं?
मला आत्ता 9:15 बजे, 9:30 बजे कळाला. मी घरात होतो.
कुठं झाली हे घटना?
हा. संगमेश्वर नगर अक्कलकोट मैदानमध्ये.
हे घटना कुठं झाली? कुठं?
संगमेश्वर नगर सुतमिल अक्कलकोट मैदानमध्ये.
अक्कलकोट रोड.
अक्कलकोट रोड मैदानमध्ये.
हां.
बरं, कितीच्या सुमारास झाली ही घटना?
9:30 दरम्यान.
कशावर येऊन वाद होते?
काय नाही, तिथं पहिलेचीच खुनत होती. मी त्याला फिरत देत नाही तर काय नाही होतं अजून ते. हां, ते त्यामध्ये ती दोस्ती होती, मी तुडवलं. त्या तिचं लई कंप्लीट यायला लागले, त्यामुळे त्यामध्ये हे केलो मी. जाऊ सोड म्हणलं, फिरू नको, करू नको म्हणलो. त्यामध्ये तुला बघतो रे, तुला करतो रे, तुला इथून दाखवते रे, तसं म्हणला तिने.
कोण म्हणला?
ते आफताब हत्तुरे.
बरं.
आज काय काय झालं ते पैसे बी काढून घेतले, ते ते काय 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 बी केलं तिने. अजून दोन दोन दिवस मग कानामध्ये बी आला तिने, तुला बघतो रे, तुला करतो रे. मी जाऊन समजून देख बाबा, तसं करू नको करू.
और कोण दे देखो.
तो जंगल में झगड़े हुए थे. फिर साबिर को ठहरा वहाँ, फिर आफ्ताब भी था वहाँ. फिर आफ्ताब क्या करे, साबिर को गालियाँ दिया, फिर साबिर भी गालियाँ दिया उसे. आफ्ताब क्या करे, सीधा हथियार काढ़ा, हथियार काढ़ को साबिर को तीन चार बार खुपसिया. फिर हम इसी इधर ढकलने गए तो इधर झगड़े झगड़े में क्या करें, हम शिविर को ले गए उसे, साबिर को.
कब हुआ ये?
ये क्या तो 2 घंटे नीचे हुआ अभी.
कहीं पर हुआ ये वाद?
ये और वो अलग उनका उनका झगड़ा था, वो मेरे को मालूम भी नहीं. तो अपन जंगल में थे को तो दवाखाने ले गए साबिर को.